देशात लोकसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलं आहे. सत्ताधारी भाजप आणि विरोधी आघाडी इंडिया देखील वेगवेगळे दावे प्रतिदावे करत आहेत. भारतीय राजकारणाची नस ओळखलेला माणूस अशी ज्यांची ख्याती आहे ते PrashantKishor याबाबत काय विचार करतात ते पाहूया. राजकीय रणनीतिकार PrashantKishor सध्या बिहारमध्ये पदयात्रा करत आहेत. जवळपास दीड वर्षांपासून त्यांना जनसुराज अभियानाच्या माध्यमातून ते पदयात्रा करत आहेत. या पदयात्रेदरम्यान बीबीसीनं त्यांच्याशी चर्चा करत त्यांचा प्रवास आणि भविष्यातील नियोजनाबद्दल चर्चा केली. तसंच आगामी निवडणूक आणि सत्ताधारी आणि विरोधकांची रणनीती याबाबतही जाणून देण्याचा प्रयत्न केला. यावेळी बोलताना विरोधकांनी मैदानात उतरायला खूप उशीर केला आहे असं मत त्यांनी मांडलं. तसंच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर सगळं काही संपणार या विचारावरही त्यांनी परखडपणे भूमिका मांडली. यावेळच्या निवडणुकीत त्यांच्या संघटनेची किंवा त्यांची काहीही भूमिका नसेल असं स्पष्ट करत त्यांनी त्यांच्या अभियानाबाबतही माहिती दिली. त्यांच्या मुलाखतीचा काही भाग या ठिकाणी देत आहोत. बिहार देशातील सर्वात मागास राज्य आहे. मी या राज्यातील नागरिक आहे. पश्चिम बंगालच्या निवडणुकानंतर मी जुनं काम करायचं नाही असा निर्णय घेतला. त्यामुळे बिहारच्या लोकांच्या जीवनात बदल घडवून आणता येईल असं काहीतरी करण्याचा निर्णय मी घेतला आहे. संयुक्त राष्ट्रातील दहा वर्षे आणि दहा वर्षांच्या राजकीय क्षेत्रातील व्यावसायिक अनुभवाच्या आधारे मी विचार केला. त्यावेळी माझ्या लक्षात आलं की महात्मा गांधींनी सांगितलेला मार्ग हाच आजच्या काळात सर्वात महत्त्वाचा आणि योग्य मार्ग आहे. तो म्हणजे तुम्ही जोपर्यंत समाजामध्ये जाऊन त्यांना जागं करत नाही तोपर्यंत समाजात बदल घडणं शक्य नसतो. त्यामुळे मी हा मार्ग निवडला आहे. नक्कीच लोक जागे होत आहेत हे मोजण्यास काही माप नाही. पण आम्ही पदयात्रा सुरू केली तेव्हा गावोगावी जाऊन लोकांना मतदान करताना कोणत्या गोष्टीसाठी मत द्यावं हे सांगायचं ठरवलं. कोणाला मत द्या किंवा देऊ नका हे आम्ही सांगत नाही. लोकशाहीत अनेकदा मत कोणाला द्यावं हे सांगण्यासाठी जास्त शक्ती खर्च केली जाते. पण माझ्या मते मत कोणाला द्यावं यापेक्षाही मत कशासाठी द्यावं हे सांगणं जास्त महत्त्वाचं आहे. इतर कोणत्याही काळापेक्षा गांधीजींचं महत्त्व आज अधिक आहे. अनेकदा लोकांमध्ये आणि विशेषतः शहरी लोकांमध्ये एक समज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. हा समज म्हणजे गांधीजींचं आजच्या काळात महत्त्व कमी झालं आहे किंवा त्यांना मानणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. पण त्यात सत्य नाही. मी आजवरच्या अनुभवावरून सांगत आहे. आम्ही दोन हजार अठरा एकोणीसमध्ये महाविद्यालयीन स्तरावर पंचवीसशे महाविद्यालयात एक सर्वेक्षण केलं. त्यात आजही महात्मा गांधी हे सर्वात मोठे सामाजिक राजकीय आदर्श असल्याचं समोर आलं होतं. गेल्या काही दिवसात काँग्रेस आणि आपची आघाडी झाली आहे. समाजवादी पक्षाबरोबर चर्चा सुरू आहे. निवडणुकीला काहीच दिवस राहिले आहेत. अशा परिस्थितीत तुम्ही विरोधकांकडे कसं पाहता असं त्यांना प्रश्न विचारण्यात आल्यावर त्यांनी काय उत्तर दिलंय ते पाहूया. माझ्या मते खूप उशीर झाला आहे. मी एक व्यावहारिक उदाहरण देतो. मोदींनी राम मंदिराचा सोहळा एवढा अचूक वेळेला केला तो म्हणजे निवडणुकीच्या तीन महिने आधी. मी म्हणतो की मंदिराची प्राणप्रतिष्ठा जानेवारी दोन हजार चोवीसला व्हावी यासाठी कोणतरी चार वर्षांपूर्वी विचार केला असेल. त्याच पद्धतीनं त्यांचं काम कामाचा वेग ठेवण्यात आला. सगळ्याचा विचार त्यांनी चार वर्षांपूर्वी केला असेल.
कारण मे दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका होणार हे सगळ्यांना माहिती होतं. जर हे मोदींना माहिती आहे, ते या दिशेनं प्रयत्न करत आहेत, पत्रकारांना माहिती आहे, समाजाला माहिती आहे, तर मग विरोधकांना माहिती नव्हतं का? मग त्यासाठी तुमच्याकडे काही उत्तर तयारच नव्हतं. जागा वाटप आता झालं काय किंवा सहा महिने आधी झालं काय, निवडणुका कधी होणार हे सगळ्यांनाच माहिती होतं. मग जे आज विरोधक आहेत त्यांना तीन वर्षापूर्वीच सगळं करायला कोणी रोखलं होतं? त्यांना तेव्हाच इंडिया आघाडी स्थापन करता आली असती, तेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे उचलता आले असते. हेच तीन वर्षांपूर्वी घडलं असतं तर लोकांना अधिक जास्त कळलं नसतं का यांना कोणी रोखलं होतं? हा लढा करा किंवा मारा असा निकराचा लढा आहे, असं मत विरोधकांमधल्या काही जणांचं म्हणणं आहे. यावर PrashantKishor यांचं म्हणणं काय आहे ते पाहूया. ही विरोधकांची आणखी एक मोठी चूक आहे. यानंतर काहीही शिल्लक राहणार नाही असं विरोधक म्हणत असतील तर ती मोठी चूक आहे. कारण हीच पहिली आणि शेवटची निवडणूक आहे. यावर आपण सर्वांनी यावर विश्वास ठेवावा हीच भाजपची इच्छा आहे. मी अनेक दिवसांपासून हे सांगत आहे की दोन हजार चोवीसमध्ये कोणीही जिंकलं तरी विरोधकच शिल्लक राहणार नाही, सगळ्या समस्या संपतील, आंदोलन होणार नाहीत, असं काही होणार नाही. त्यामुळे विरोधक असं म्हणत असतील आणि ते याद्वारे लोकांना घाबरून मत मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर माझ्या मते ती मोठी चूक आहे, असं त्यांनी म्हणायला नको. यात सत्यही नाही. मी त्यांच्या जागी असतो तर म्हटलो असतो मी पूर्ण ताकदीने लढेल आणि जिंकलो नाही तरी दोन हजार चोवीस नंतर लढू. मोदींना पहा, ते संसदेत उभं राहून चारशे जागा जिंकणार म्हणत आहेत. ते फक्त पक्षासाठीचं लक्ष ठरवत नाहीत तर ते मानसिक दबाव आणत आहेत. कारण आता लोक कोण जिंकणार हे चर्चाच करत नाहीत. चर्चा फक्त चारशे जागा जिंकणार की नाही यावर सुरू आहे. अशा प्रकारे अजेंडा सेट केला जातो.